नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेले नसाल तर या व्हिडिओखालील ते सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कथा आवडली तर नक्कीच कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. शहरातील सिमेंटच्या जंगलात जिकडे दिवसाची धावपळ रात्रीच्या शांततेत विरघळून जाते, तिथे सूरज नावाचा एक तरुण नुकताच कामासाठी स्थायिक झालेला. त्याला या शहरामध्ये येऊन एक दीड महिनाच झालेला. तो एका शेअरिंग फ्लॅटमध्ये त्याचा मित्र शंतनूसोबत राहायचा. शहराच्या या अनोळखी वातावरणात रात्रीच्या जेवणानंतर शतपावली करायची त्या दोघांना सवय लागली होती. पण त्या रात्री सूरज एकटा शतपावली करायला निघाला. त्या दिवशी मात्र नेहमीच्या रस्त्याऐवजी त्याने एका वेगळ्या रस्त्याने चालत जायचे ठरवले, जो त्याच्यासाठी जरा अनोळखीच होता. रात्रीचे अकरा वाजले होते. त्या भागात एक विचित्र शांतता पसरली होती. रस्त्यालगतची बरीच दुकाने तेव्हा बंद झालेली. फक्त त्या वाटेवर एक दोन पानाच्या टपऱ्या तेवढ्या चालू होत्या. रस्त्यावरच्या दिव्यांचा पिवळा प्रकाश अंधारात विचित्र सावल्या निर्माण करत होता. दूरवर कुत्र्यांचे भुंकणे ऐकू येत होते. जणू काहीतरी भयानक घडणार आहे याची चाहूल ते देत होते. त्या रस्त्यावरून चालता चालता सूरजला एक जुनाट ओसाड बाग दिसली. त्या बागेच्या लोखंडी गेटला गंज लागला होता आणि त्या गेटजवळ एक वॉचमन एका मोडक्या खुर्चीवर डोकं ठेवून झोपला होता. जर बाग चालू असती तर आत जाऊन आलो असतो, पण ती त्यावेळी बंद असल्यामुळे तो त्या बागेलगतच्या फुटपाथवरून पुढे चालू लागला. त्या फुटपाथवरून चालताना त्या बागेच्या आतील भाग हा थोडाफार दिसत होता. बागेच्या आतमध्ये अंधार पसरलेला. फक्त काही जुन्या झाडांच्या फांद्यांवर पडलेला त्या स्ट्रीट लाईटच्या मंद प्रकाशात आतमधील काही भाग दिसत होता. सूरज त्या फुटपाथवर काहीच अंतर चालला असेल तेव्हाच सूरजला त्या बागेच्या आतून काही मुलांच्या खेळण्याचे आणि हसण्याचे आवाज ऐकू आले.
सूरजने तसं कुंपणाच्या जाळीतून आत पाहिलं तर आत तिकडे आठ दहा वर्षांची चार लहान मुलं खेळत होती. त्या मुलांची अवस्था बघून सूरजला त्यांची दया आली. फाटलेले कपडे, धूळ लागलेले चेहरे आणि हाडं दिसतील इतके बारीक हातपाय. ती मुलं एका जुन्या फाटलेल्या बॉलने कॅच कॅच खेळत होते. पण तेव्हा सूरजला एक गोष्ट विचित्र वाटली. रात्रीचे अकरा वाजून गेलेत. इतक्या रात्री या बंद बागेमध्ये ही मुलं आत कशी काय गेली असतील? त्यांचे पालकसुद्धा इकडे कुठे दिसत नाही आहेत. ते एकटेच तिकडे काय करत असतील? कदाचित कुंपणावरून उडी मारून लपून आत गेली असावी ती, असे सूरजला वाटले. सूरज असाच विचार करत चालला होता नि तोच अचानक एक बॉल मागून सूरजच्या समोर येऊन पडला आणि त्याला आत बागेतून आवाज आला, अंकल, आमचा बॉल परत द्या ना. सूरजने तसं बॉल उचलला आणि आत बागेमध्ये परत फेकण्यासाठी त्याने मागे बागेकडे वळून पाहिलं, पण बागेत बागेत तेव्हा कोणीच नव्हतं. आत सगळीकडे पूर्णपणे काळाकुट्ट अंधार पसरला होता. ही मुले अचानक गायब कुठे झाली? सूरजला काहीच समजेना. त्याने त्या कुंपणाच्या कठड्यावर चढून आत इकडे तिकडे डोकावून पाहिलं, पण त्या मुलांचा तिकडे कुठेच पत्ता नव्हता. ही मुलं नक्कीच माझी चेष्टा करत आहेत वाटतं, असे वाटून सूरजने तो बॉल खिशात ठेवला आणि तो घराकडे निघाला. पण सूरजला फुसटशीही कल्पना नव्हती की त्याच्यापुढे त्याच्यासोबत काय घडणार होतं ते. सूरज आता परत घरी यायला निघालेला, पण परत येत असताना त्याला सारखं असं वाटत होतं की कोणीतरी त्याचा पाठलाग करत आहे. त्याने एक दोन वेळा मागे वळून सुद्धा पाहिलं, पण मागे मागे तिकडे कोणीच नव्हतं. कदाचित आपल्याला झोप येत असल्यामुळे भास होत असावेत असे वाटून त्याने आपल्या चालण्याचा वेग वाढवला. रस्त्यावरचे दिवे तेव्हा विचित्रपणे लुकलुकत होते. जणू काहीतरी भयानक घडणार आहे याची सूचना ते देत होते. सूरजने तसं पटापट पावलं टाकत घर गाठलं, पण बिल्डिंगच्या खाली पोहोचल्यावर सुद्धा बिल्डिंगजवळचे काही कुत्रे सूरजच्या मागे काहीतरी पाहत जोरजोरात भुंकू लागले.
सूरजला मात्र मागे कोणीच दिसत नव्हतं. त्याने तसं तिकडे दुर्लक्ष केलं आणि तो वर त्याच्या फ्लॅटमध्ये आला. शंतनू तेव्हा अजूनही हॉलमध्ये बसून त्याचं ऑफिसचं काम करत होता. सूरजने त्याला फक्त हात दाखवला आणि तो आतमध्ये आपल्या खोलीत गेला. सूरजने त्याच्या खिशातील तो बॉल ड्रॉवरमध्ये ठेवला आणि तो लगेच झोपायला गेला. आज तो खूप थकलेला होता, त्यामुळे त्याला लगेच झोपसुद्धा लागली. असाच मग काही वेळ निघून गेला. तेव्हा रात्री साडेबाराच्या सुमारास सूरजला कानात कसला तरी कुजबुजण्याचा आवाज ऐकू आला. अंकल, आमचा बॉल कुठे आहे? आमचा बॉल परत द्या ना. खोलीत तेव्हा अचानक गारवा जाणवू लागला. सूरज त्या कुजबुजण्याच्या आवाजाने दचकून उठला आणि इकडे तिकडे पाहू लागला. पण त्या बेडरूममध्ये दुसरं कोणीच नव्हतं. त्याला वाटलं त्याला ते स्वप्न पडलं असावं असे वाटून तो पुन्हा झोपला. तो झोपून तेव्हा पाच दहा मिनिटेच झाली असतील. तेव्हाच शंतनू त्याच्या खोलीमध्ये आला आणि रागावून ओरडला, सूरज, तू हॉलमध्ये आला होतास का? सूरज तसं शंतनूचा आवाज ऐकून डोळे चोळत उठला. नाही रे शंतनू, मी खोलीतून बाहेर गेलोच नाही आहे. मी तर गाढ झोपलो होतो, सूरज बोलला. तसं शंतनू सांगू लागला, मी दोन मिनिटांसाठी बाथरूममध्ये गेलेलो आणि बाहेर येऊन बघतो तर काय, कुणीतरी माझा लॅपटॉप शटडाऊन केलेला आणि स्क्रीन बंद करून ठेवलेली. मी माझे काम सेव्ह केले नव्हते. माझं सगळं काम वाया गेलं. पुन्हा सगळं काम करावं लागणार मला आता. ते दोघेही सूरजच्या खोलीत बोलत होते नी तोच अचानक त्यांना किचनमधून भांडी पडण्याचा मोठ्याने आवाज ऐकू आला. ते दोघेही तसे घाबरले, कारण त्यावेळी घरात फक्त ते दोघेच होते. मग हा आवाज कसा काय आला? घरात कोणी चोर तर शिरला नाही ना, असे त्यांना वाटले. शंतनूने तसं दारामागे ठेवलेली बॅट घेतली आणि ते दोघेही दबक्या पावलांनी चालत किचनजवळ आले. त्यांनी तसं पटकन किचनची लाईट लावून आत डोकावून पाहिलं. आत किचनमध्ये तिथे कोणीच नव्हतं, पण सगळी भांडी मात्र जमिनीवर पडली होती. बेसिंगचा नळाचं पाणीसुद्धा चालू होतं आणि फ्रीजचा दरवाजासुद्धा उघडा होता. त्या किचनमध्ये सुद्धा एक विचित्र गारवा जाणवत होता. ते दोघेही तसं ती पडलेली भांडी उचलायला गेले. तेव्हाच त्यांना शंतनूच्या बेडरूममधून लहान मुलांच्या हसण्याचा आणि खेळण्याचा आवाज येऊ लागला.
कोणीतरी त्याच्या बेडवर उड्या मारतंय, त्याच्या वस्तूंची आदळआपट करतंय असा आवाज येत होता. ते दोघेही तेव्हा पुरते घाबरले. भीतीने थरथरतच ते शंतनूच्या रूमजवळ गेले आणि तो अर्धवट उघडा दरवाजा त्यांनी पुढे ढकलला. पण तिथेही कोणीच नव्हतं. शंतनूची खोली मात्र पूर्णपणे अस्ताव्यस्त झाली होती. त्याचं सगळं सामान इकडे तिकडे पडलं होतं. कपाटाचे ड्रॉवरचे दरवाजे सुद्धा उघडे होते आणि सर्व वस्तू जमिनीवर विखुरल्या होत्या. त्यांना तेव्हा ते सर्व काय चाललंय काहीच समजत नव्हतं. तेव्हाच त्यांना सूरजच्या रूममधून सुद्धा सेम तसाच मुलांच्या हसण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. ते दोघेही तसे हळूहळू सूरजच्या खोलीच्या दाराकडे गेले आणि त्यांनी आतमध्ये डोकावून पाहिलं आणि त्या क्षणी त्यांनी आत जे काही पाहिलं ते पाहून ते दोघेही स्तब्धच झाले. त्यात सूरजच्या तर पायाखालची जमीनच सरकली, कारण आत तिकडे सूरजने बागेत पाहिलेली तीच मुले उभी होती. त्यांचे डोळे पूर्णपणे पांढरे झाले होते. त्यांच्या डोक्यावर तेव्हा जखमा झालेल्या. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं. त्यांनी तेव्हा सूरजच्या ड्रॉवरमधून तो बॉल काढला आणि सूरज आणि शंतनूकडे पाहून विचित्रपणे हास्य करत त्या चौघांनीही बेडरूमच्या खिडकीतून खाली उडी मारली आणि ते गायब झाले. सूरज आणि शंतनू तेव्हा पूर्णपणे हादरले होते. त्यांना काहीच बोलता येत नव्हतं. त्यांचा तो फ्लॅट हा बिल्डिंगच्या बाराव्या मजल्यावर होता आणि सामान्य मुलांसाठी तिथे चढून परत खाली उडी मारणं हे अशक्यच होतं. तो सर्व काहीतरी अमानवीय प्रकार घडलाय याची त्यांना पूर्णपणे खात्री होती. तसं थोड्या वेळाने शांत झाल्यावर सूरजने शंतनूला मगाशी शतपावली दरम्यान घडलेली सगळी घटना सांगितली. ते सगळं ऐकून शंतनूसुद्धा पुरता हादरला, पण त्यालासुद्धा त्या बंद बागेबद्दल काहीच माहिती नव्हती. तेव्हा दुसऱ्या दिवशी रात्री त्यांनी या घटनेबद्दल तिथल्या स्थानिक लोकांशी आणि बागेच्या वॉचमनशी चौकशी करण्याचा निर्णय घेतला. तसं दुसऱ्या दिवशी रात्रीसुद्धा ते दोघेही शतपावली करण्यासाठी त्या बागेजवळ गेले. तेव्हा तिकडे त्या वॉचमनकडे त्यांनी चौकशी केल्यावर त्यांना एक धक्कादायक गोष्ट कळली.
ती चौघेही मुलं जवळच्या झोपडपट्टीत राहायची. त्यांना या बागेत खेळायला यायला खूप आवडायचं. तेव्हा बाग बंद जरी असली तरी ते कुंपणाच्या भिंतीवरून उड्या मारून आत यायची. पण त्या जोरदार पावसाच्या दिवशी जेव्हा आकाशात गडगडाट होऊन विजा चमकत होत्या, ते नेहमीप्रमाणे इकडे बागेत खेळत होते. पण तेव्हा हवा जोरात सुटलेली आणि पाऊसही वाढत चालला होता. त्यामुळे मी त्या चौघांनाही बाहेर काढलं आणि घरी जायला सांगून मी बागेचा गेट बंद केला. पण तेव्हासुद्धा ते चौघेही माझ्या नकळत कुंपण ओलांडून परत आत शिरले आणि खेळू लागले. पण तो दिवस मात्र त्यांच्या आयुष्याचा शेवटचा दिवस ठरला. ती मुले बागेत खेळत असतानाच अचानक जोरदार वाऱ्यामुळे एक जुनं मोठं झाड त्यांच्यावर पडलं आणि ते चौघेही जागीच मरण पावले. त्या दिवसापासून इथे विचित्र गोष्टी घडू लागल्या. मलाही रात्री त्या मुलांच्या आत्म्याची जाणीव होते. त्यांच्या हसण्याचा, खेळण्याचा आवाज ऐकू येतो. म्हणूनच मी रात्री बाग बंद ठेवतो आणि गेटजवळ बसतो. सूरज आणि शंतनू हे सगळं ऐकून घाबरले होते. पण गोष्ट इथेच संपत नव्हती. जेव्हा त्या वॉचमनकडे चौकशी करून सूरज आणि शंतनू परत घरी निघाले, तेव्हाच काही अंतर पुढे गेल्यावर त्यांना त्यांच्या मागे कोणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू आला. त्यांनी तेव्हा मागे वळून पाहिलं तर त्यांच्या मागे तीच मुलं उभी होती. त्यांच्या हातामध्ये तोच बॉल होता. काहीशा विचित्र नजरेने ती मुलं त्यांच्याकडे पाहत हसत होती. पण हे हसणे सामान्य नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावरचं ते क्रूर हास्य काहीतरी भयानक घडणार आहे याची चाहूल देत होतं. ती मुलं हळूहळू त्यांच्या जवळ येत होती. त्यांच्या पावलांचा आवाज वाढत होता आणि कुजबुजण्याचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. आम्ही आलोय तुमच्यासोबत खेळायला.